एखादं मेडिकल कॉलेज निर्माण झालेलं ना आय टी पार्क निर्माण झालेलं आहे उद्योग धंद्याची भिवंडी शहरामध्ये पूर्ण वाट लागलेली आहे त्याचप्रमाणे ग्रामीण भागातही रोजगार नाही एवढंच नाही तर ज्यावेळेस लोकप्रतिनिधी काम करणार नाही लोकप्रतिनिधी मतदानापुरतीच फक्त आपल्याला जनतेला प्रणाम करेल त्यावेळेस आणि जनता एकदा निवडून आलं का परत ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना प्रत्येकाला गाडण्याचं काम करण्यात येतील अनेक उदाहरणं आपल्याला पाहता येतील उदाहरणार्थ अनेक त्याच पक्षातील उद्या आमदार महोदय असतील मित्र पक्षातील नेते असतील अनेक मंडळी आहेत की ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना त्यांना गाडण्याचं काम केलेलं आहे त्यामुळं आज जनमानसामध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे का आता एका चांगल्या लोकप्रतिनिधीचे या लोकसभा क्षेत्रामध्ये गरज आहे आणि जिजाऊला मला विश्वास आहे की जिजाऊचं कामच गेल्या पंधरा वर्षातलं इतकं आहे का अगदी प्रचारालाही नाही फिरलो तरी प्रत्येक गावपाडा प्रत्येक महानगरपालिकेतील गाव वार्ड प्रत्येक ठिकाणी जिजाऊचे कार्यकर्ते आहेत माझ्या रूपाने काम आहेत का आरोग्याची सेवा म्हणा शिक्षणाची सेवा म्हणा रोजगाराची सेवा म्हणा आता आपण ऐकलं असेल की भिवंडीमध्ये दहा हजार विद्यार्थिनींना आपल्या मार्फत शिक्षण दिलं देऊन त्यांना रोजगार दिलेला आहे असा या शहापूरमधले तीन तीन विद्यार्थी डेप्युटी कलेक्टरची सेकंड पर्यंत परीक्षा पास झालेले आहेत नव्हे हजारो विद्यार्थी या भिवंडी लोकसभा क्षेत्रातले प्रशासनामध्ये अगदी पोलीस कॉन्स्टेबल पासून तहसीलदारापर्यंत नोकरीला लागलेले आहेत त्यामुळे कुठलीही गोष्ट अशक्य नाही जर आपण म्हणाल का निवडणूक का लढू नये आपण प्रत्येक वेळेस सांगायचं शिवाजी जन्माला येऊ दे पण तो शेजाऱ्याच्या घरात राम जन्माला येऊ दे परंतु शेजाऱ्याच्या घरात तर तसं आता चालणार नाही आपल्याला राम राज्य आणायचं असेल खरोखर लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेलं सरकार सत्ता पाहिजेत असेल आणि सत्ता आणावायची असेल तर नक्कीच ही निवडणुकीचं लढण्याबाबत मानस आहे आणि आज मी जाहीर केलेलं आहे का जो पक्ष तिकीट देईल ज्या पक्षाला आपली तत्व मान्य होतील का बाबा जनमानसाला शहात्तर वर्षामध्ये ज्या सोयी सवलती मिळालेल्या नाहीत अन्न वस्त्र निवारा आज शाहपूर मुरबाड सारख्या तालुक्यातून पाणी मुंबईला जात आहे परंतु इथे जर जून जानेवारी महिन्यापासून जर पाण्याची टंचाई होत असेल तर यांना पहिल्यांदा पाणी दिलं पाहिजे यांना रोजगार दिला पाहिजे किंवा बघायला गेलं तर बाजूला पडघ्यापासून जे गो गोडाऊन लॉबी आहे यांना दहशतीखाली काम करायला लागत असेल यांच्याकडनं कोणीही खंडण्या लोकप्रतिनिधी मागत असतील तर त्या था, थांबल्या पाहिजेत त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे व्यवसाय करणाऱ्यांना व्यवसाय मिळाला पाहिजे शेतकऱ्यांच्या जमिनी विकताना कुठल्या लोकप्रतिनिधीमध्ये कमिशन खाऊ नये अगदी दहा दहा लाखाच्या विकास कामापासून जर लोकप्रतिनिधी कमिशन खात असतील तर बदल झाले पाहिजेत असे आम जनतेचं म्हणणं आहे लोकसभा क्षेत्रातील आमच्या भगिनींचं म्हणणं आहे विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे सर्वांचं तुम्हाला की तुम्ही स्थानिक उमेदवार म्हणून उमेदवारी मागत या लोकसभा क्षेत्रामध्ये जर साडे अकराशे विद्यार्थ्यांना जर सरकारी नोकऱ्या दिलेल्या आहेत या लोकसभा क्षेत्रामध्ये नव आमच्या स्पर्धा परीक्षा वाटणाऱ्या आहेत दोन सीबीएसई स्कूल आहेत तर आम्ही परकीय की ज्यांनी काहीच काम केले नाही ते परकी आहे आम्ही या लोकसभेचा कानाकोपरा काना एकवीसशे पन्नास जे बूथ आहेत त्या प्रत्येक बूथवरती काम आहेत बूथची यादी आमची पन्नास पन्नास कार्यकर्त्यांची आमची यादी तर आम्ही परके का ते काम न करणारे परखे त्यांनी कुठे भिवंडी सिटी बनवलं कुठे कल्याण स्मार्ट सिटी बनवलं कुठला रेल्वेचं हे सुशोभीकरण केलं की कुठल्या भगिनींना एक एक दीड दीड तासामध्ये लोकल येते कसारा लोकल त्यांच्यासाठी अर्धा अर्धा तासांनी लोकल निर्माण केलेले ते कोण शिकवणार हो ज्यांना जनतेशी काय देणं घेणंच नाही तर त्यांच्याशी आम्हाला काय संधी दिली नाही तर आपण शंभर टक्के आम्ही राजकीय पक्षांनी संधी दिली तर पाच लाख मतांनी निवडून आणि त्या पक्षाचे विचार हे प्रत्येक पक्षाचे विचार चांगले असतात काँग्रेसचे चांगले आहेत भारतीय जनता पार्टीचे चांगले आहेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे चांगले आहेत आणि शिंदे गटाचे विचार चांगले आहेत किंवा राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचे चांगले आहेत ज्या ज्या घटनेप्रमाणे त्यांच्या घटनेप्रमाणे काम करायला संधी देतील तर पहिल्यांदा समाजाची सेवा केली पाहिजे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर समाजाची सेवा ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे लोकप्रतिनिधी म्हणून हवेत उडणारा लोकप्रतिनिधी नसावा किंवा मतदारांना तुच्छलेखांना मी तर जाहीर केलं का माझा प्रत्येक मतदार या लोकसभा क्षेत्रातील खासदार आहे